नमस्कार. विकासाचं काहीही असो, पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात राजकारणाचा विषय येतो तेव्हा तेव्हा बीड जिल्हा नेहमी केंद्रस्थानी असतो आणि त्यातल्या त्यात जेव्हा जेव्हा बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा विषय येतो तेव्हा मुंडे फॅक्टर आणि जरांगे फॅक्टर नेहमी केंद्रस्थानी असतात. बीड जिल्ह्यात मुंडे फॅक्टर आणि जरांगे फॅक्टर किती महत्त्वाचं आहे ते लोकसभेच्या निवडणुकीत संबंध महाराष्ट्रानं पाहिलंच आहे. पण आता याच बीड जिल्ह्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. बीड जिल्ह्यात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघात सध्या महायुतीचे आमदार आहेत आणि एका विधानसभा मतदारसंघात संदीप क्षीरसागर हे शरद पवार गट राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे आमदार आहेत. आता लोकसभेला पंकजा मुंडेंचा पराभव जरी फक्त सहा हजार मतांनीच झाला असला तरी याच बीड जिल्ह्यात सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात पंकजा मुंडे पिछाडीवर होत्या आणि फक्त दोनच जागेवर पंकजा मुंडेंना लीड मिळाली होती. त्यामुळे धनंजय मुंडे येत्या निवडणुकीत सहा पैकी किती जागा जिंकण्यात यशस्वी ठरतील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता अनेक प्रसार माध्यमांनी बीड जिल्ह्यातील मराठा समाजाला काही प्रश्न विचारले. त्यातला एक प्रश्न होता की येत्या निवडणुकीत मतदान कोणाला करणार? लोकसभेला जे काही जातीच्या आधारावर मतदान झालं तसंच मतदान आता विधानसभेलाही करणार का? याचं उत्तर देताना बीडच्या मराठा बांधवांनी असं म्हटलं, जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिला तर त्यालाच मतदान करू, जरांगे पाटलांनी दगडही उभं केला तर त्यालाच मतदान करू, पण जरांगे पाटलांनी जर कुठलाही उमेदवार उभा केला नाही आणि याला पाडा त्याला पाडा असं म्हटलं तर यावेळेस आम्ही ते ऐकणार नाही, कारण त्याचा कुठंतरी महाविकास आघाडीला फायदा होतो. आता नेमकं बीड जिल्ह्यातल्या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात मुंडे फॅक्टर आणि जरांगे फॅक्टर किती महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंनी अजितदादांना जो शब्द दिलाय की दादा बीड जिल्ह्यातून सहाच्या सहा जागा महायुतीच्या पदरात टाकल्याशिवाय राहणार नाही, तो शब्द किती खरा ठरेल? धनंजय मुंडे यशस्वी ठरतील का? तिसरी गोष्ट, बीड जिल्ह्याच्या ज्या काही सहा विधानसभा आहेत त्यामधले नेमके गणित काय आहेत, कुणाला उमेदवारी मिळेल, कोण जिंकण्याचा चान्स आहे, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटात देणार आहे. चौथा प्रश्न, ताकदवान धनंजय मुंडेंच्या समोर शरद पवारांची जादू यावेळेस बीडमध्ये चालेल का आणि सहापैकी किती जागा शरद पवार महाविकास आघाडीला जिंकवण्यात यशस्वी ठरतील? आणि शेवटची गोष्ट, नेहमी जाती धर्म आणि राजकारण या गोष्टींच्या आधारावर मतदान करणारा किंवा यामध्ये गुरफटलेला बीड जिल्हा यावेळेस तरी विकासाच्या मुद्द्यावर मतदान करेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या एका व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं पुढचे दहा मिनिटं माझ्यासोबत नक्की थांबा. बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं एक सटीक विश्लेषण तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईटला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे असेच महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. बीड जिल्हा, त्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघ आणि तिथे असलेला जरांगे फॅक्टर आणि मुंडे फॅक्टर.
आता जिल्ह्याचं नावच बीड जिल्हा आहे, त्यामुळे सुरुवात करूयात सगळ्यात पहिले बीड विधानसभा मतदारसंघातून. बीड विधानसभा मतदारसंघाचा जर विचार करायचं झालं तर सध्या इथं संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. महाविकास आघाडीचे बीड जिल्ह्यातले ते एकमेव आमदार आहेत. धनंजय मुंडेंनी जेव्हा बंड केला, अजित पवारांसोबत गेले, तेव्हा संदीप क्षीरसागरांची जी काही उंची होती ती अचानक या पक्षामध्ये वाढलेली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे एक मोठे नेते म्हणून आता संदीप क्षीरसागरांकडे पाहिलं जाते. या संदीप क्षीरसागरांनी मागच्या निवडणुकीत दोन हजार एकोणावीस मध्ये जयदत्त क्षीरसागरांचा फक्त दोन हजार मतांनी पराभव केला होता. अत्यंत चुरशीची ती लढत झाली होती. पण आता यावेळेस जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर दोघंही महाविकास आघाडीचे भाग आहेत, त्यामुळे नेमकं आता तिकीट तर संदीप क्षीरसागरांनाच मिळेल एवढं तर फिक्स आहे, पण जयदत्त क्षीरसागर काय करतील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता नेमकं इथं गणित असं आहे, जर धनंजय मुंडे किंवा अजित पवार इथं योगेश क्षीरसागर यांना तिकीट देतील असा अंदाज आहे, तेही क्षीरसागरच आहेत. जर समजा जयदत्त क्षीरसागरांनी इथं बंड केला, त्यांना तिकीट मिळालं नाही, तर जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर हा तिहेरी लढत तुम्हाला बघायला मिळेल. दोन हजार नऊ पासून इथं क्षीरसागर परिवारच सत्तेत आहे. त्यानंतर इथं एक जरांगे पाटलांचे उमेदवार गंगाधर काळकुटे यांचंही नाव चर्चेत आहे. जर जरांगे पाटलांनी स्वतःचे उमेदवार उभे केले तर गंगाधर काळकुटे ही निवडणुकीत उभे राहू शकतात. आता जर तीन क्षीरसागर बंधू उभे राहिले आणि त्यांच्यासोबत गंगाधर काळकुटे जर उभे राहिले तर गंगाधर काळकुटेंचा विजय होईल, जर जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा दिला तर. या मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इथलं मुस्लिम आणि एस सी एस टी मतदान. या मतदारसंघामध्ये जवळजवळ वीस टक्के मुस्लिम आणि तेरा टक्के एस सी एस टी मतदान आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही विचार केला तर जेवढं काही टोटल मतदान आहे त्यातलं एक तिहाई मतदान हे फक्त मुस्लिम आणि एस सी एस टी समाजाचं आहे. आणि संदीप क्षीरसागर शरद पवारांसोबत किंवा महाविकास आघाडीसोबत असल्यामुळं या मतदानाचा संदीप क्षीरसागरांना चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिला तर संदीप क्षीरसागरांसाठी ही निवडणूक अवघड होईल, पण जर त्यांनी उमेदवार दिला नाही तर संदीप क्षीरसागर कुठंतरी इथं आघाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी या बीड विधानसभा मतदारसंघात दिसतंय. आता दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. ही तीच परळी विधानसभा मतदारसंघ आहे जिथं धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंना तब्बल चौऱ्याहत्तर हजार मतांची लीड दिली होती. पंकजा मुंडे फक्त सहा हजार मतांनी लोकसभेत पराभव पराभूत झाल्या आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे परळीतून त्यांना मिळालेली चौऱ्याहत्तर हजाराची लीड. आता परळीमध्ये धनंजय मुंडेंना ताकदवर विरोधक सध्या तरी नाही आहे. दोन नावं इथं चर्चेत आहेत, एक म्हणजे बबन गीते आणि दुसरं म्हणजे राजेसाहेब देशमुख. जर बबन गीतेंना तिकीट मिळालं तर वंजारी समाज धनंजय मुंडेंना सोडून बबन गीतेंना मतदान करेल असं तरी काही चित्र सध्या परळीत नाही आहे. आणि त्यामुळं राजेसाहेब देशमुखांना जर तिकीट दिलं तर ही निवडणूक धनंजय मुंडेंसाठी थोडी चुरशीची होईल. पण अनेक लोकांचं मत असं आहे की धनंजय मुंडेंची लीड जरी कमी झाली तरी विजय इथं धनंजय मुंडेंचाच होईल अशी सध्याची तरी परिस्थिती आहे.
कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडेंनी नेमकंच शेतकऱ्यांना बारा हजार रुपये देणार असं जाहीर केलंय, त्याचाही धनंजय मुंडेंना निवडणुकीत फायदा होण्याचे चित्र आहे. त्यामुळं परळीमध्ये कुठेतरी धनंजय मुंडेंची बाजू स्ट्रॉंग दिसते. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा मतदारसंघ आहे गेवराई मतदारसंघ. आता या गेवराई मतदारसंघात सगळ्यात जास्त प्रभाव असेल तो जरांगे फॅक्टरचा. गेवराईमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण पवार हे तिथले आमदार आहेत. याच गेवराई मतदारसंघामध्ये बजरंग बाप्पांना तब्बल एकोणचाळीस हजार मतांची लीड होती. त्यामुळं धनंजय मुंडेसाठी आणि महायुतीसाठी हा मतदारसंघ कुठेतरी अवघड होणार आहे. लक्ष्मण पवारांना परत तिकीट मिळेल का असा मोठा प्रश्न इथे आहे. इथं विजयसिंह पंडित यांना लक्ष्मण पवारांनी दोन हजार सा एकोणावीस साली सात हजार मतांनी हरवलं होतं. पण यावेळेस इथली जनता म्हणते की पंडितही नको पवारही नको, जो जरांगे उमेदवार देईल त्यालाच आम्ही मतदान करू. त्यामुळं जरांगे फॅक्टरचा सगळ्यात जास्त प्रभाव या गेवराईत असण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं इथं कुठंतरी धनंजय मुंडेंना पिछेहाट होताना धनंजय मुंडेंची दिसते. इथेही मुस्लिम आणि एस सी एस टी समाजाचं मतदान खूप आकर्षक आहे. एस सी एस टी समाजाचं तब्बल पन्नास हजार आणि मुस्लिम तीस हजार असं टोटल ऐंशी हजार मतदान आहे. त्यामुळं हे ऐंशी हजार मतदानही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्याच पदरात पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कुठंतरी महावि महायुतीला इथे फटका बसताना दिसत आहे. चौथा मतदारसंघ आहे आष्टी आणि पाटोदा. आता या आष्टी आणि पाटोद्यात सध्या अजित पवार गटाचे बाळासाहेब अजबे इथले आमदार आहेत. पंकजा मुंडेंना या मतदारसंघात लीड मिळाली होती. परळीनंतर आष्टी पाटोदा हा दुसरा मतदारसंघ होता ज्यांना पंकजा मुंडेंना सावरलं होतं. तब्बल बत्तीस हजारांची लीड या मतदारसंघानं पंकजा मुंडेंना दिली. या बाळासाहेब अजबेंना आता यावेळेस तिकीट मिळेल का नाही हा मोठा प्रश्न आहे. आष्टी पाटोद्यामध्ये पंकजा मुंडेंना जी लीड मिळाली होती त्यामध्ये बाळासाहेब अजबेपेक्षा सुरेश धस यांचा मोठा वाटा होता असं लोकांचं म्हणणं आहे. सुरेश धसही इथून तिकीट मागतायत, ते स्वतः बीजेपीचे आहेत. जे बाळासाहेब अजबे ते अजित पवार गटाचे आहेत. सुरेश धसला आम्ही तिकीट देऊ असं आश्वासनही देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. त्यामुळं आता नेमकं आष्टी पाटोद्यात कोणाला तिकीट मिळेल? जर सुरेश धसांना तिकीट मिळालं नाही आणि त्यांनी बंड केला तर कदाचित इथं अनेक विस्कळीत प्रकारचं राजकारण आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे आष्टी पाटोद्यात नेमकं काय होईल हा मोठा प्रश्न आहे. शरद पवार राम खाडेंना इथं उमेदवारी देऊ शकतात अशी चर्चा आहे, पण त्याच्यावर अजूनही काही फायनल झालेलं नाही. या मतदारसंघात पंकजा मुंडेंचं मोठं वर्चस्व आहे, त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे सांगतील त्यालाच इथं उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे. चौथा मतदारसंघ पाचवा मतदारसंघ आहे माजलगाव मतदारसंघ. माजलगावमध्ये सध्या अजित पवार गटाचे प्रकाश सोळंकी आमदार आहेत, पण प्रकाश सोळंकींनी आपण निवडणूक लढणार नाही असं जाहीर केलंय आणि आपला राजकीय वारसदार जयसिंह सोळंकी हा निवडणूक लढेल असं प्रकाश सोळंकींनी जाहीर केलंय. पण अजित पवारांनी आणि धनंजय मुंडेंनी अजूनही ते कुणालाही उमेदवारी दिलेली नाही. एका भाषणात बोलताना धनंजय मुंडेंनी म्हटलं की अजितदादा सांगतील त्यालाच इथं निवडून आणू. त्यामुळे प्रकाश सोळंकींचे जे काही वारसदार आहेत जयसिंह सोळंकी त्यांना उमेदवारी मिळेल का नाही याच्यासमोर एक मोठं प्रश्नार्थक चिन्ह आहे.
इथे आडसकर, बाबरी मुंडे आणि डॉक्टर अशोक थोरात ही काही नावं आहेत जे येणारा आमदार होऊ शकतात अशी चर्चा या मतदारसंघात चालू आहे. पण अजून कुठलाही उमेदवार इथं फिक्स झालेला नाही, त्यामुळे इथं काय होईल ते पाहण्यासारखं असेल. शेवटचा मतदारसंघ आहे केज मतदारसंघ, आरक्षित मतदारसंघ आहे एस सी समाजासाठी. नमिता मुंदडा ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्या सध्या इथल्या विद्यमान आमदार आहेत. तेहतीस हजारांनी दोन हजार एकोणावीस मध्ये त्या निवडून आल्या होत्या. त्या नमिता मुंदडा ज्यांच्या विरोधात निवडून आल्या होत्या त्यांचं नाव पृथ्वीराज साठे होतं. पृथ्वीराज साठे, संगीता ठोंबरे आणि नमिता मुंदडा असे तीन प्रमुख चेहरे या केज तालुक्यात मानले जातात. पण सध्या इथली जी काही जनता आहे त्या जनतेनं असं म्हटलंय की यावेळेस केजचं जे काही निवडणूक आहे ती फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर होईल. चांगलं वाटलं की एवढ्या मोठ्या बीड जिल्ह्यात मी एक व्हिडिओ बघत होतो तेव्हा जेव्हा इथल्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांनी म्हणलं की केजमध्ये आता हे तिन्ही चेहरे नको, कोणीतरी नवीन फ्रेश चेहरा असावा जो केज तालुक्याला एक नवी ओळख देईल, केज तालुक्याचा विकास करेल. नेमकं बीड जिल्ह्यात एकतरी असा तालुका मिळाला जिथे लोकांनी विकासाच्या मुद्द्याची गोष्ट केली. त्यामुळं आता या केजमध्ये नेमकं काय होईल हे पाहण्यासारखं राहणार आहे. मुंडे फॅक्टर आणि जरांगे फॅक्टर या केजमध्ये जास्त इम्पॅक्ट करणार नाही अशी शक्यता आहे. त्यामुळे जर इथली निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होत असेल तर ते सौभाग्यच आहे बीड जिल्ह्याचं आहे आणि आपल्या राज्याचंही की कोणीतरी विकासाच्या मुद्द्यावर बोलतंय. ह्या होता बीड जिल्ह्यातील संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघाचा एक आढावा. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? बीडच्या कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार होईल, कोण आघाडीवर राहील, कोण पिछाडीवर राहील, कोणते कोणता पक्ष कोणती पार्टी कोणाला तिकीट देईल, मनोज जरांगे पाटील स्वतःचे उमेदवार उभे करतील का, धनंजय मुंडे स्वतःचं वर्चस्व कायम ठेवतील का, या सगळ्या प्रश्नांवर तुम्हाला जे काही वाटत असेल ते मनमोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये नक्की बोला. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे पुढचे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येतील. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.